शिंगणापूर विशाल तीर्थयात्रेला येणाऱ्या सर्व भाविकांचे सहर्ष स्वागत. स्वागतोत्सुक किशोर पाटील सामाजिक कार्यकर्ते, अभिजित पाटील सामाजिक कार्यकर्ते, तसेच गावातील सर्व तरुण मंडळी व ग्रामस्थ शिंगणापूर.
माझे नाव अशोक आनंदा कांबळे. मी बोलोली ग्रामपंचायतमध्ये शिपाई म्हणून कार्यरत होतो. अस मी एकोणीस सहा दोन हजार चोवीसपासून मला बेकायदेशीररित्या कामावरून कमी केलेलं आहे. सरपंचच्या सासरे मनमानी कारभारामुळे मला कामावरून कमी केले. मी शिवनच्याकडं व बेडूसाहेब मुख्य कार्यकारी अधिकारी, कामगार आयुक्त यांच्याकडेही लेखी म्हणणं दिलं होतं. माझी सुनावणीही झाली होती. अद्याप मला सात महिने होऊनसुद्धा कुठल्याही प्रकारचा निकाल व न्याय दिला नसल्यामुळे मी अमरण उपोषणाचा मार्ग घेतलेला आहे. तसं माझ्यावर जे अन्याय झालेला आहे त्याचं व्हिडिओ चित्रीकरण माझ्याकडे आहे. परत माझ्या कुटुंबाला उदरनिर्वाहासाठी मी एक छोटंसं हे केलं होतं, ते सुद्धा माझ्या गाव लेवलला उद्ध्वस्त करण्याचा प्रयत्न यांनी या लोकांनी केला आणि मला सतत टॉर्चर करण्याचा प्रयत्न केलेला आहे. जो प ज्यापासून आल्यापासून टॉर्चर सतत चालू आहे. हे काम कर, ते काम कर, कुठल्याही कारणास्तव कामं लावून मला बेकायदेशीररित्या कामावरून कमी करून सरपंच सासरे तिथे मनमानी कारभार करतात. कुठल्याही गोष्टीला सर सरपंच मॅडम येत नाहीत आणि कुठल्याही गोष्टी त्यांना माहीत नसते. त्यांचे सगळे कारभार हा सरपंच त्यांचे सासरे करतात. व्हिडिओमध्ये माझे आता जे सदस्य आहेत त्यांनी मला डायरेक्ट सांगितले की तू कामावर, ते सदस्यसुद्धा नाही माझ्या हातून मी मागासवर्गीय असल्याच्या कारणास्तव माझ्याकडून कुठल्या प्रकारचा चहा घेत नाहीत आणि मला हीन दर्जाची वागणूक देतात. कारण अजून काही अंशी जे त्यात जे सदस्य आहेत ते सुद्धा तशा प्रकारची मला वागणूक देतात. त्यामुळे मला न्याय मिळण्यासाठी मी अमरण उपोषण केले. माझ्या मागण्या आहेत की मला जे कामावर जे का काढले ते पूर्ववत माझ्या कामावर हजर करून घेणे आणि जे सरपंच व सदस्यांनी माझ्यावर जे निलंबनाची कारवाई केली बेकायदेशीररित्या, माझे ऑर्डर बेडू साहेबांच्या शासन जारप्रमाणे आहे, वारसाकन सरळ सेवे भरतीनुसार असून बरं तरीसुद्धा स सरकारी कामात अडथळा सरपंच यांचे सासरे आणलेला आहे. त्यांच्यावर योग्य ते गुन्हा व्हावा. हे तीन माझ्या मागण्या जोपर्यंत पूर्ण होत नाहीत तोपर्यंत मी उपोषणचं उठत नाही.
तुम्ही किती वर्ष सर्व्हिस केली?
सहा सात वर्ष माझी सर्व्हिस झाली आहे. मी ह्याच्या आधीसुद्धा बॉडी पंचवार्षिक बॉडी जे पाटे सरपंच होते त्यांच्या काळातही मी हे केले, काम केलेलं आहे. त्यांना त्यां त्यांनासुद्धा माहिती आहे माझं काम कसं आहे, कधी कशा पद्धतीचं माझं काम आहे हे सुद्धा माहिती आहे. त्यांनी जाणून बुजून त्रास देण्याच्या हेतूने माझी गावसभा लावली की माझा ठरावसुद्धा घेतला गावसभेला, मला कामावरून पहिला कमी केलं आणि नंतर मग गावसभा लावली. हे वारंवार ज्या गोष्टी होत होत्या ते माझ्या सिनियरना, माझ्या ग्रामसेवकांना मी सांगत होतो की माझ्यावर असा अन्याय होतो आहे, तरीसुद्धा त्यांनी कुठल्या प्रकारची दखल न घेता माझ्यावर मी अन्यायाला सहन करत गेलो. ह्याच्या आधी मला लाईट लावणे, पा नळ पाणी पुरवठा पाठवणे, मग सरपंचाच्या सहीला घरला बेजर जब जबरदस्तीने पाठवणे. मी सांगितलेलं होतं की सरपंच तुम्ही आहात, तुम्ही सहीला इथं ऑफिसमध्ये या, मी तुमच्या सह्या घ्यायला तयार आहे. त्यांनी कुठल्या प्रकारची मला तशी वागणूक दिली नाही.
माझ्या छोटंसं हॉटेल आहे, ते मी आता माझे मिसेस सांगतील की उद माझे ज्या दिवशी मी हॉटेल काढले ते सदस्याने सांगून मला हॉटेल काढण्याचा प्रयत्न केला. त्याच त्यासाठी स माझे कुटुंब सांगतील.
आपण पाहत आहात मावळा न्यूज ट्वेंटी फोर, सर्वसामान्यांचा बुलंद आवाज.